नमस्कार मंडळी, तर आज लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा आवडीचा एकदम परफेक्ट असा आपण पदार्थ करणार आहोत. आता तो नेमका काय आहे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर चला वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण पीठ मळून घेणार आहोत, म्हणजेच की कणिक मळून घेऊयात, म्हणजे ती छान अशी भिजली जाईल. तर सुरुवातीला बघा आपल्याला मोठी परात घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये दोन कप इतकं गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. नंतर दोन चमचे बेसनचं पीठ आणि दोन चमचे रवा घालायचा आहे, तो सुद्धा चाळून घ्यायचा आहे. बेसन बेसन पिठाने आपल्या नाश्त्याला कलर छान येतो आणि रव्याने ना क्रिस्पी असा आपला नाश्ता होतो. तर त्याच्यासाठी हे जिन्नस आपल्याला घालायचेच आहे. आणि रवा आणि बेसन पीठ ते सुद्धा आपल्याला चाळून घालायचं आहे. मग वरून घालणार आहोत आपण चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे तूप घालणार आहोत. तुमच्याकडे तेल असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हे सुके जिन्नस घातले का नाही ते सु सगळे पिठाला चोळून घेणार आहोत, म्हणजे छान असे पिठाला लागले जातील. आता आपण थोडं थोडं पाणी घालून कणिक छान अशी मळून घेणार आहोत. पण कणिक आपल्याला जास्त सैलसर मळायची नाही किंवा जास्त घट्टसुद्धा मळायची नाही, छान सॉफ्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा तुम्हाला इथे समजतच असेल. तर आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि झाकून बाजूला ठेवूयात, म्हणजे ही तोपर्यंत छान अशी भिजली जाईल. आता बाकीची आपण तयारी करूया. तर आज नाश्ता आपण करणार आहोत फ्लावरचा. तर ह्याला गोबीसुद्धा म्हणतात. पण घेतलेला फ्लावर बघा किती ताजा आहे, पाठीमागनं पालं बघा त्याची हिरवीगार आहेत, म्हणजे आपला फ्लावर ताजा आहे असं समजायचं. फ्लावर कसा असावा बघा, घट्ट असा असावा जेणेकरून तो खराब नसतो, असा जुळलेला असावा. इथं जेव्हा मी फ्लावर तोडते ना तेव्हा बघा तो तोडताना पटकन तुटला जात नाही, तेव्हा समजायचा आपला फ्लावर हा फ्रेश आहे. तर मोठे मोठेच तुकडे आपल्याला सुरुवातीला तोडून घ्यायचे, छोटे तोडायचे नाहीत. का ते तुम्हाला पुढे सांगतेच. तर बघा जेवढा फ्लावर छान होता तेवढा सगळा घेतलेला आहे आणि पाठीमागचा जो पालाचा भाग असतो तो बाजूला करूयात, तो काय आपल्याला वापरात घ्यायचा नाही. तर फ्लावर बघा पाठीमागनं वगैरे किडी बिडी असतात तर ते आपल्याला चेक करायचं आहे. पण फ्लावर हा ताजा फ्रेश असल्यामुळे एकदम स्वच्छ छान असा आहे, त्याच्यामुळे इथे मी फक्त साध्या पाण्याने धुवून घेतला आहे. तुम्हाला कुठे फ्लावर खराब दिसला, एखादी आळी दिसली तर तुम्हाला तो गरम पाण्यातनं काढायचा, तेव्हा तो स्वच्छ होईल. तर इथं मी साध्या पाण्यातनं फ्लावर धुवून घेतलेला आहे. नंतर बघा इथं आपण हा फ्लावर खिसून घेणार आहोत. तर इथं माझ्याकडे दोन प्रकारची खिसणी आहे, जी तुम्हाला मोठी दाखवली ना त्याच्यातनं जर आपण फ्लावर खिसला तर आपला होणारा नाश्ता हा व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे ही आपल्याला बारीकच खिसणी हवी. त्याच्यासाठी इथं मी बारीक खिसणी वापरत आहे, जेणेकरून जे आपण खिसणार आहोत ना फ्लावर तो छान असा बारीक होईल, जे होणारा आपला नाश्ता हा परफेक्ट होईल, कुठेही फाटला जाणार नाही. मग बघा आपण घेतलेले फ्लावरचे तुकडे खिसून घेणार आहोत. तर तुम्हाला सांगितलं होतं फ्लावरचे मोठे तुकडे ठेवायचं, कारण तो आपल्याला खिसायला आला पाहिजे म्हणून. मग आपल्याला एकसारखा बारीक खिसणीने अशा प्रकारे फ्लावर खिसून घ्यायचा आहे. सगळा फ्लावर इथे खिसून झालेला आहे, किती छान मस्त बारीक असा फ्लावर आपला खिसून झालेला आहे. आता इथं जर आपल्याला जास्तच मीठ घालायचं आहे, मीठ घातल्यानंतर आपल्याला ह्या फ्लावरला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे यातनं पाणी हे सेपरेट होईल.
तर आपल्याला इथे असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ना ह्यातलं पाणी सुटलं जातं आपण मीठ घातल्यामुळे. आता आपल्याला काय करायचं आहे, दाबून दाबून ह्या फ्लावरमधलं जितकं पाणी निघतंय ना तितकं काढायचं आहे. तुम्ही एखादा कॉटनचा रुमाल वगैरे घेतलात त्याच्यामध्ये घालून हा फ्लावर पिळून काढला तरीसुद्धा चालेल किंवा हाताने अशा प्रकारे काढला तरीसुद्धा चालेल. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल तर इथं बघा आपल्याला हे पाणी अशा प्रकारे काढायचं आहे. पण हे जे पिळलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये तुम्ही कणिक मळलात ना तर होणारा नाश्ता आणखीन एकदम हेल्दी होतो, मस्त असा होतो. हे पाणी फेकायचं नाही, तुम्ही कणिक मळताना त्याच्यामध्ये वापरलात तरीसुद्धा चालेल. तर ते पाणी आता मी बाजूलाच ठेवलेलं आहे. फ्लावर सगळा पिळायला एका बाउलमध्ये काढून घेतला. मग काय आपण सुके मसाले घालूयात. तर अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धना पावडर, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमच आलं लसूणची पेस्ट किंवा आलं लसूण तुम्ही इथे खिसून थोडंसं घातला तरीसुद्धा चालेल. नंतर थोडीशी चिली फ्लेक्स, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेवटी घालायचे आपल्याला बघा चीज क्यूब. ह्याने आपला नाश्ता अफलातून चवदार बनणार आहे, खायला एकदम टेस्टी हेल्दी असा आपला नाश्ता होतो. लहान मुलांच्या आवडीचं म्हणायला गेलात तर चीज चीज ह्या नाश्त्यामध्ये टाकल्यामुळे ते आणखीन आवडीने हा नाश्ता खातात. बनवताच हा नाश्ता फस्त होतो. तर एक चीज क्यूब घेतलेले आहे, हे तुम्हाला डेअरीमध्ये सहज मिळून जाईल. तर ते सुद्धा आपल्याला अशा प्रकारे खिसूनच घ्यायचं आहे. तर आता आपलं इथं चीजसुद्धा खिसून झालं आहे. मीठ इथं घालणार नाही कारण आपण फ्लावरलाच मीठ जास्त प्रमाणात घालून चोळून घेतला होता आणि आपण कणिक मळली का नाही त्याच्यातसुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता आपल्याला इथे मीठ घालायचं नाही. आता सगळे हे सुके जिन्नस आपण मिक्स करणार आहोत या पद्धतीने. पण तुम्ही म्हणाल अजूनपर्यंत रेसिपीचं नावच सांगितलेलं नाही, तर आज आपण करणार आहोत गोबी पराठा म्हणजेच की फ्लावरचा पराठा. तर आता आपल्याला इथं काय फ्राय करून वगैरे घ्यायचं नाही कारण आपण पराठा करना करताना शेकत असताना हा पूर्णपणे शिजला जाईल. फ्लावर आपण पूर्णपणे बारीक खिसलेला आहे आणि बाकीचे जिन्नससुद्धा आपण बारीक करून घातले, त्याच्यामुळे भाजी फ्राय करून घ्यायची गरज पडत नाही. तोपर्यंत बघा आपली कणिकसुद्धा छान अशी भिजलेली आहे. कणिक बघा मऊसूत अशी आहे. आता आपण पुरणपोळीचा हुंडा कसा करतो अगदी तसंच करायचं आहे. थोडासा हुंडा घ्यायचा आहे आणि वाटीप्रमाणे करायचं आहे आपल्याला गोल गोल आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग केलेलं भरून घ्यायचं आहे. भरपूर असं भरायचं नाहीतर त्याच्याशिवाय पराठा खाल्ल्यावानीच वाटणार नाही, कारण त्याच्यामध्ये आतमध्ये स्टफिंग असेल तरच खाण्यात मजा आहे. नंतर ह्या पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. वरती एक्स्ट्राचं जे आपलं पीठ असतं ते तिथंच दाबायचं आहे. नंतर पुन्हा आपल्याला सुक्या पिठामध्ये हे गोळा बुडवून घ्यायचा आहे आणि बघा हातामध्ये असं आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे आपल्या आतमधलं जे स्टफिंग आहे ना ते सगळीकडे पसरलं जाईल आणि आपला पराठा हा फुटला जाणार नाही. त्यामुळे ही स्टेप आपल्याला करायची आहे. मग आपल्याला अलगद हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा जास्त पातळ ठेवायचा नाही, पराठा थोडासा असा मोठाच ठेवायचा, तो गुबगुबीत खायला खूप छान असा लागतो. पातळ केल्यामुळे थोडासा कडक असा होतो, त्याच्यामुळे मस्त असा गुबगुबीतच ठेवायचा.
तर बघा अलगद हातानेच आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि थोडंसं चिटकतंय असं वाटलं तर आपल्याला सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि पुन्हा पराठा हा लाटून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, मध्येच जास्त लाडा लाटायचा नाही, ज्या कडा आहेत त्या आपल्याला झाडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने बघा, म्हणजे आपला पराठा छान फुललासुद्धा जातो. इथे आपला पहिला पराठा करून तयार झालेला आहे. आता हा पराठा आपण केलेला शेकून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून तवा ठेवलेला आहे. थोडंसं आपण तूप घालूया सुरुवातीला, म्हणजे आपला पराठा ना तव्याला चिटकला जाणार नाही. मग केलेला पराठा आपण घालूयात आणि छान दोन्ही बाजू मस्तपैकी भाजून घेणार आहोत. तर थोडेसे आपल्याला बबल्स आल्यासारखे वाटले की मग आपल्याला पराठा हा पलटी करायचा, म्हणजेच की साईड चेंज करायची आहे. वरून तूप तेल तुमच्या आवडीनुसार लावू शकता आणि दोन्ही बाजूनी छान आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. एकदम छान खुसखुशीत खमंग आपला हा पराठा होतो. मुलं तर असं फ्लावर खायला नको म्हणतात बघा, मग तुम्ही फ्लावरचे हे पराठे केलात तर ह्याच्यामध्ये चीज घातल्यामुळे मुलं आवडीने खातात आणि ह्याच्यामध्ये फ्लावर आहे असं अजिबात वाटत नाही. बघा टम्म फुगणारे इथं आपले पराठे कसे व्हायला लागलेत, एकदम गुबगुबीत असा आपला पराठा झालेला आहे. आता दुसरासुद्धा पराठा अगदी मी तसाच करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला तसाच शेकून घ्यायचा आहे. सकाळी नाश्त्यासाठी रोज रोज काय बनवायचं समजत नसेल किंवा मुलांच्या टिफिनला काय बनवायचं समजत नसेल तर तुम्ही हे पराठे बनवलात तर दिवसभर हे नरम सॉफ्टच राहतात. अगदी मुलं आवडीने खातात. ह्याच्यामध्ये चीज टाकल्यामुळे तो चवीला सुद्धा खूप भारी लागतो आणि पराठे बघितलात का तर टम्म फुगणारे गुबगुबीत असे होतात. आता तुम्हाला इथे पराठे दाखवले तर बघितला का किती टम्म फुगणारे गुबगुबीत असे आपले हे पराठे झालेले आहेत. गरमागरम खाण्यासाठी इथे आपले पराठे तयार झालेले आहेत. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा वाटतं आपल्याला काय बनवायचं. मग तुमचं हे फ्लावरचं स्टफिंग तयार असेल तर अगदी तुम्ही पाच मिनिटात सुद्धा हा पराठा तयार करू शकता. तर एकदम मऊसूत क्रिस्पी असा आपला पराठा तयार होतो. बेसन पीठ टाकल्यामुळे ह्याला कलर छान असा आलेला आहे आणि रवा वापरल्यामुळे छान खुसखुशीत असे हे आपले पराठे होतात. फ्लावरची अशी तर भाजी केली जात नाही, पण जर तुम्ही फ्लावरचे हे पराठे केलात तर नाकं मुरडणारे सुद्धा मागून मागून खातील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता तुम्ही वरून तरी पराठे बघितलात, आता तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते आपलं स्टफिंग कडेपर्यंत कसं गेले. पराठा खरंच खूप गरम आहे त्यामुळे मी इथे खाली ठेवला पटकन. तर इथे बघा आपलं स्टफिंग कडेपर्यंत गेलं, एकदम मऊसूत छान चवदार इथं आपले पराठे झालेले आहेत. हे पराठे तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा एखादी टॅमॅटोची चटणी तुम्हाला ज्याच्यासोबत आवडतात त्याच्यासोबत तुम्ही हे पराठे खाऊ शकता. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.